उद्या एक भव्यदिव्य ओपनचं मैदान पार पडते सातेवाडीकरांचं आणि या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासूर सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, बकासूरच्या पायऱ्याबाबत एक वेगळी चर्चा चालू आहे. फिक्स पायऱ्या समजून नाही, काही 2-3 चेहरे समोर येतात. बकासूर पायऱ्या कोणी हे आपण पाहूयाच. त्याचबरोबर मित्रांनो, वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा हा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो दिसू शकतो, कारण आता झालेल्या 23 तारखेच्या मैदानात सर्जा पाहताना दिसला आणि सेमीला हार झाली. बघूया, जर सर्जा या मैदानामध्ये पाहताना दिसला तर नक्की तुमच्या पोहोचण्याचा मी प्रयत्न करेन. अजून तरी काय फिक्स अपडेट नाही. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा खासचा तेजा, दिवाण्या आणि भोंगा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, या मैदानामध्ये दिवाण्या पाहताना दिसणार आहे आणि तेजा आणि भोंगा नाही दिसणार, कारण आपण जर पाहिलं तर आता झालेल्या 23 तारखेच्या मैदानामध्ये तेजा आणि भोंगा हा घरचा पाहताना पाहायला मिळाला आणि गुलाचा मानका झाला, त्यामुळेच आराम होत असणार. आणि 27 तारखेला भव्य दिवस मोठं मैदान पार पडतं, त्या मैदान नक्कीच पाहताना दिसेल. दिवाने दिसेल का? तर मित्रांनो, दिवाने 100% दिसणार असे अपडेट आहे. पायऱ्या कोणासले याची देखील अपडेट लगेच लवकरच घेऊन येऊया. मित्रांनो, आता पाहूया बकासूरचा पायरा कोण असेल. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा सांगण्यात येतोय की विठ्ठलांचा दिवाण्या पाहताना दिसू शकतो बकासूरसोबत. आणि दुसरं नाव म्हणजे विराट, जो आता साम्राज्यसोबत पाहिला. आणि तिसरं म्हणजे चिमण्या, चिमण्या चिक्या यापैकी एक पाहताना दिसेल, कारण जे चिमण्याचे मालक आहेत त्यांनी सांगितलं लवकरच बकासूर आणि चिमण्या पाहताना दिसेल. बघूया तुमचं मत काय, बकासूरसोबत नक्की कोण दिसेल, चिमण्या, चिक्या की दुसरं कोणी? कमेंट करून नक्कीच सांगा. तर चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.